मंडळी, पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीच्या राजकारणात आज एक मोठा भूकंप झाला आहे. गेल्या दीड दोन वर्षापासून एकामेकाविरोधात उभे ठाकलेले, राजकीय संघर्षाच्या टोकाला गेलेले Ajit Pawar आणि Sharad Pawar यांचे दोन राष्ट्रवादी गट आता पुन्हा एकत्र येत येताना दिसत आहे. रविवारी अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी ऐतिहासिक आणि धक्कादायक घोषणा केली आणि संपूर्ण राज्याचं लक्ष पुण्याकडे वेधलं गेलं. Ajit Pawar म्हणाले, परिवार पुन्हा एकत्र येत आहे आणि या एका वाक्याने महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक समीकरणं बदलली. पुणे महापालिकेत Ajit Pawar गट आणि Sharad Pawar गट एकत्र येऊन निवडणूक लढणार आहे. तसंच पिंपरी चिंचवड महापालिकेतही दोन्ही राष्ट्रवादी गट युतीतून निवडणूक लढणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. मंडळी, गेल्या अनेक महिन्यापासून दोन्ही पवार दोन्ही एकत्र येणार अशी चर्चा सुरू आहे. हा प्रश्न सतत चर्चेत आहे. आता सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील जागा वाटपात जवळपास निश्चित झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गट पुण्यातील एकशे पंचवीस जागावर निवडणूक लढणार आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गट सुमारे चाळीस जागावर निवडणूक लढणार असल्याची माहिती समोर आली आहे. आज दुपारी एक महत्त्वाची पत्रकार परिषद होणार आहे. त्यामध्ये या युतीची अधिकृत घोषणा, रणनीती आणि पुढील दिशा स्पष्ट केली जाणार आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेसाठी अंतिम जागा वाटपाची यादी येत्या दोन दिवसात जाहीर होणार आहे. तळवडे येथे झालेल्या प्रचार सभेत अजित पवारांनी याबाबत स्पष्ट भूमिका मांडली आहे. ते म्हणाले की पिंपरी चिंचवडच्या विकासासाठी आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहासाठी दोन्ही राष्ट्रवादी गट एकत्र येण्याचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्राच्या विकासासाठी काही वेळा कठोरपण आवश्यक निर्णय घ्यावा लागतात, असेही Ajit Pawar यांनी नमूद केलं आहे. राष्ट्रवादीतील Ajit Pawar गटाने सर्व उमेदवारांनी घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवावी असा आग्रह धरला होता. मात्र या मुद्द्यावर Sharad Pawar गटाने तीव्र विरोध केला होता. आता समोर आलेल्या माहितीनुसार Ajit Pawar गट घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढणार आहे, तर Sharad Pawar गट तुतारी या चिन्हावर निवडणूक लढणार आहे. म्हणजेच दोन्ही गट आपापल्या चिन्हासह पण युतीतून निवडणूक लढतील. या भाषणात अजित पवारांनी एकोणावीसशे ब्याण्णव ते ते दोन हजार सतरा या कालखंडाचा उल्लेख करत राष्ट्रवादी काँग्रेसच्या कामगिरीवर भर दिला. हिंजवडी I T पार्कचं श्रेय थेट शरद पवारांना दिलं आणि एक भावनिक संदेश दिला. त्याचवेळी सध्याच्या सत्तेतील भ्रष्टाचार, विरोधकांकडून उमेदवारांना मिळाल्या मिळणाऱ्या धमक्या यावर त्यांनी कडाडून टीका केली. मंडळी, सध्या सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की ही युती केवळ पुणे आणि पिंपरी चिंचवड पुरती मर्यादित आहे का, याचे पडसाद राज्याच्या राजकारणावर उमटणार आहेत. कारण याच काळात ठाकरे गट आणि Sharad Pawar गटात दुरावा वाढत असल्याचं चित्र आहे. आता प्रश्न उपस्थित होतो, येत्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत Sharad Pawar गट आणि ठाकरे बंधू विरोधात वेगळी भूमिका घेणार का? यावर खासदार संजय राऊतांनी अलीकडंच पत्रकार परिषद घेतली. त्यांना विचारण्यात आलं की Sharad Pawar गटासोबत युतीची घोषणा कधी होणार? यावर संजय राऊत म्हणाले, राष्ट्रवादी आमच्या सोबत आहे, याची घोषणा करण्याची गरज नाही. आम्ही त्यांच्यासोबत त्यांच्यासाठी जागा सोडल्या आहेत, म्हणजे युती झालीच आहे. घोषणा करण्याचा आग्रह राष्ट्रवादीकडून का आहे, हा प्रश्न त्यांना विचारावा. संजय राऊतांनी वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसच्या युतीचं उघडपणे स्वागत केलं. संजय राऊतांनी शिंदे गटावर अत्यंत आक्रमक शब्दात टीका केली. शिंदे गट म्हणतो आम्ही बंड केलं. कसलं बंड? ते तिथे जाऊन बूट चाटत आहेत. बंडाची व्याख्या समजून घ्या. कोणी वेगळा निर्णय घेतला म्हणजे बंड होत नाही. मंडळी, आज महाराष्ट्राच्या राजकारणात जुन्या समीकरणांना धक्का देणारी नवी युती आकार घेत आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये पवार कुटुंब पुन्हा एकत्र येणं हे केवळ स्थानिक राजकारण नाही, तर त्यांचे दूरगामी परिणाम राज्याच्या राजकारणावर होणार आहेत. आता पाहायचं एवढंच आहे की ही युती किती वेळ टिकते, मुंबई महापालिकेत कोण कोणासोबत जाणार आणि दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या राजकारणाची दिशा नेमकी कुठे वळते, याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहील. त्याचबरोबर Sharad Pawar आणि Ajit Pawar यांच्या युतीबद्दल आपलं काही मत असेल तर ते Houde Charcha चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.